नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरितानी खूप मनापासून स्वागत करते तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्टिच विथ सरितावरती. तर सध्या बघा, मम्मीच्या साड्या मॉडिफाय करण्याची खूप सारी मोठी ट्रेंड चालू आहे. त्यातलीच ही एक साडी आहे जी मम्मीची साडी खूप वर्षापासून कपाटात पडून होती आणि त्यांचा काहीतरी रियूज होऊ शकतो. साडीला कन्वर्ट करून ड्रेस तयार करू शकतो. मग तो वन पीस असो, नी लेंथ असो किंवा फ्रॉक असो, कोणत्याही पॅटर्नमध्ये तुम्ही जशी साडी आहे त्या पद्धतीने त्याला कन्वर्ट करू शकता, वन पीसमध्ये, फ्रॉकमध्ये किंवा ट्रेडिशनल वेअरमध्ये. तर त्यातलाच हा एक वन पीस आहे जो की खूप सुंदर आहे. आता या साडीची फॅशन किंवा या साडीचा ट्रेंड बऱ्याच वर्षापासून येऊन गेलेला आहे आणि ट्रेंड संपला की आपली साडी म्हणा, ड्रेस म्हणा, तर ती आहे अशीच नंतर कपाटामध्ये पडून राहते. अगदी कपाटाची शोभा बनते आणि उगाचच गर्दी करते. तर पुन्हा योग कधी येईल त्या साड्यांचा सांगता येत नाही. मग असे छान छान ड्रेस शिवायला काहीच हरकत नाही, नाही का? तर हे साड्यांचे ड्रेस शिवण्याचा ट्रेंड खूप चालू आहे आणि खूप सारे साड्यांचे वन पीस मी शिवून दिले होते. तर त्याचबद्दल काही माहिती आपण आज घेणार आहोत की वन पीस शिवताना काही गोष्टी लक्षात ठेवा. वन पीस शिवताना साडी कशी ॲडजस्ट करावी किंवा साडी घेताना त्या साडीनुसार कोणता पॅटर्न छान वाटेल हे क्लायंटला कसं कन्व्हिन्स कराल, किंवा क्लायंटची एखादी मनात इच्छा असते की इमेज घेऊन आलेला असतात त्या ड्रेसचा की ह्या हा पॅटर्न मला या साडीपासून तयार करायचा आहे, तर तो त्याच्यामध्ये होईल की नाही, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही क्लायंटशी जेव्हा डिस्कस कराल तेव्हा तुम्हाला फायनल रिझल्टवरती पोहोचावं लागतं की त्या साडीमध्ये तुम्ही कोणती डिझाईन ॲड करू शकता, त्याला कसं छान सुंदर अशा ड्रेसमध्ये कन्वर्ट करू शकता आणि कसं ॲडजस्ट करू शकता. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही क्लायंटला सांगाल तेव्हा तुमचा क्लायंटसुद्धा कन्व्हिन्स होईल आणि तुम्हालासुद्धा ते सोपं जाईल. कारण बऱ्याच वेळेला बघा, आता ही जुनी साडी आहे, फार पूर्वीची ही साडी आहे, जवळपास अठरा ते एकोणीस वर्ष झाली या साडीला असं त्या क्लायंटने सांगितलेलं आहे. आणि खरंच आहे ही गोष्ट, कारण एकोणीस वर्षापूर्वी मी सुद्धा माझ्या मुलग्याच्या बारशाला ही साडी घेतली होती. कलर वेगळा होता पण पॅटर्न काहीसा हाच होता, सिल्क ब्रॉकेटची साडी होती बॉर्डरमध्ये. तर तीसुद्धा माझी अशीच ठेवून खूप वर्ष होती. मग तिचासुद्धा मी ड्रेस सुंदर असा माझ्या मुलगीला शिवला होता, ती लहान असतानाच, म्हणजे जवळजवळ दहा आठ दहा वर्षापासून मी ती साडी शिवून तिचा यूज करून ती वापरली होती. आता या ज्या क्लायंट आहेत त्यांनी ही साडी आता आणून दिलेली आहे, कारण ती ब्लाऊज शिवायला आली होती. आपली जुनी क्लायंट आहे ती ताईसुद्धा आणि छान मैत्रीणसुद्धा आहे माझी. तर तिचे ब्लाऊज शिवायला आल्यानंतर तिने अजून एका क्लायंटचा मी वन पीस शिवत होते आणि दुसरा एक वन पीस शिवून डेमोला लावला होता. तर तो ड्रेस तिला खूप आवडला, त्यामुळे तिने सुद्धा आपली साडी आणून दिली. आणि तिची मुलगी आहे सातवी आठवीला, तिच्यासाठी हा वन पीस शिवलेला आहे. हेल्दी आहे मुलगी, त्यामुळे साईज थोडीशी मोठी आहे. आता बघा, स एकटीच होती, कारागीर नव्हते, त्यावेळेला मला सगळ्याच गोष्टी करायला लागत होत्या. आता वन पीस कटिंग करताना सुद्धा काही गोष्टी असतात त्यामुळे त्या तुम्हाला मी सांगू इच्छिते.
कारण सगळ्यात अगोदर आपल्याला साडी घेताना चेक करून घ्यायची आहे की साडीला कुठे डाग नाही ना, कुठे ती फाटलेली नाही ना, किंवा बरेच वर्ष ठेवून साडी असेल तर तिला कटसुद्धा जातात किंवा घडीवरती चीर पडते, खिसकते ती साडी. तर अशा वेळेला आपल्या लक्षात काही गोष्टी येत नाहीत घाई गडबडीच्या वेळेला, तर तुम्ही त्यावेळेला ह्या गोष्टी अगदी आवर्जून लक्षात आणून देत जा क्लायंटच्यासुद्धा, कारण नंतर आपल्याला कटिंगच्या वेळेला प्रॉब्लेम होतो. शिवाय ॲडजस्टमेंट होत नसेल तर आपण कुठेतरी तो कपडा ॲडजस्ट केला किंवा डाग वगैरे एखादा लागलेला असेल तर फाटलेला कपडा आपण आपण सुद्धा ॲडजस्ट करणार नाही, पण एखादा हलकासा डाग असतो तेलकट वगैरे तर तो कुठे साईडला वगैरे आला तर क्लायंट आपल्याला जा विचारू शकतो. सो त्यावेळेला तुम्ही ती साडी चेक करून घेत जा, म्हणजे तुमच्या साईडने तुमची बाजू अगदी परफेक्ट होते. सो त्यानंतर साडीला अस्तर कोणतं लावायचं आहे, कॉटन लावायचं आहे, सॅटिन लावायचं आहे की टेरिकॉट लावायचं आहे, हे सुद्धा तुम्ही त्यांना विचारून घेत जा. डिझाईन कोणती करायची आहे हे साधारण तुमच्या लक्षात आलं की त्या साडीपासून तुम्ही ॲडजस्टमेंट कशी कराल कपड्याची ते सुद्धा तुमच्या लक्षात येतं. आता जसं की हा वन पीस शिवताना, आता वन पीस माझा शिवून झालेला आहे, त्यानंतर इथे प्रेस बटन हात शिलाई चालू आहे आणि डीप गळा आहे, डोरी लावलेली आहे आणि पफ स्लीव्ज केलेली आहे. तर खाली घेरला जी आहे ती पूर्ण बॉर्डर आलेली आहे. शिवाय कमरेच्या वरती सुद्धा प्लेन कपडा होता म्हणून उठा उठावदारपणा यावा त्याला, त्यासाठी बॉर्डर दिलेली आहे. आणि स्लीव्ज आहे ती सुद्धा पदरापासून निघालेल्या कपड्याची मी केलेली आहे. आता पदर जो होता तो खूप स्टोनवाला होता, तर तिला तो पदर पूर्ण पुढे नको होता, सो त्यासाठी तिने बॉर्डर आहे ती कमरेची ते दोन्ही साईडला लावायला सांगितले होते, बॅक आणि फ्रंट. आणि मग पदर असाच राहत होता किंवा थोडासा पदर खराब झाला होता, त्याचा कलर थोडासा डल झाला होता मध्ये आधे, तर त्यांना मी सांगितलं की तो जो पदराचा कपडा आहे त्याची आपण पफ स्लीव्ज करू, कारण छोटी मुलगी होती, पफ स्लीव छान होतात आणि गुटगुटीत जर मुलगी असेल तर त्यांना फ्रॉक छान वाटतात. तर त्यांना मी असा पफ स्लीव्जची डिझाईन सांगितली, डीप नेक राऊंडमध्ये बॅक साईडला सांगितला आणि फ्रंट नेक आहे तो पान सांगितला. तर सुंदर वाटत होता. आणि तुम्हाला गंमत सांगते, हा ड्रेस मी शिवून तयार करत होते आणि दुसरी एक क्लायंट माझ्याकडे दोन साड्या घेऊन आली, मला सुद्धा वन पीस शिवायचे आहेत. आता तिच्याकडे दोन साड्यामधला एक कलर तिला थोडासा डाऊट होता की हा चांगला दिसेल की नाही, पण तिला मी म्हटलं की हा कलर खूप सुंदर दिसणार आहे, जो की पॅरोट ग्रीन होता आणि जांभळ्या कलरचा पदर आणि काठ होता त्याचे, कारण असा प कलर किंवा अशी साडी आपण घ्यायला गेलं की आपल्याला वाटतं नको हा कलर, पण दुसऱ्यांच्या अंगावरती आपण जेव्हा हा कलर पाहतो अतिशय सुंदर दिसतो. मला सुद्धा हा अनुभव आलेला आहे, त्यापासून मी पॅरोट ग्रीन कलरचा कॉन्ट्रास्ट कोणताही असो अगदी आवडीने घेते आणि घालते. तर हा जो ड्रेस होता तो तिला खूप आवडला आणि सेम पॅटर्नमध्ये शिवायला सांगितलं, फक्त स्लीव्ज तिने वेगळ्या सांगितल्या होत्या. तर आता हेमिंग वगैरे करून झालेला आहे आणि अचानक माझ्या लक्षात आलं की आपला ड्रेस तयार झाल्यानंतर आपली दोरी जी आहे ती लावायची राहिली होती, कारण बराच गोंधळ होता, त्याच्यामध्ये काही गोष्टी राहून जातात.
तर आता बघा, हा ड्रेस आहे तो सरळ केलेला आहे आणि खूप सुंदर असा ह्याचा लुक झालेला आहे. आता लागलीच याची दोरी आहे ती सुद्धा मी अटॅच करून घेते, कारण बऱ्याच गोष्टी घाई गडबडीमध्ये राहून जातात, पण त्या राहून जातात त्या गोष्टी आपल्याला आठवतात आणि त्या क्लायंटच्या हातात देईपर्यंत आपल्याला ते बरोबर लक्षात राहतं, हे महत्त्वाचं आहे. कारण क्लायंटच्या हातामध्ये गेल्या गोष्टी की त्यांची कंप्लेंट येऊ नये. सो आपल्याकडे जोपर्यंत ब्लाऊज ड्रेस आहे तोपर्यंत जे काही विसरत आहे, जे काही तुमच्या आठवणीत राहत नाही त्या गोष्टी रीचेक करा. तयार झाल्यानंतर गोष्ट बाबा ह्याचं काय कंप्लीट होतं किंवा काही अजून गोष्टी किंवा काय अजून डिझाईन किंवा लेस किंवा लटकन किंवा वेगळ्या प्रकारची दोरी वगैरे काय त्याला लावायची आहे का. सो तुमच्या हातात या गोष्टी आहेत तोपर्यंत तुम्ही ह्या रिचेकिंग करून चेक करा आणि पुन्हा त्या क्लायंटला व्यवस्थित करून देऊ शकता. सो इथे मी दोरी लावून घेतलेले आहे आणि काठाचे थोडेसे तुकडे राहिलेले त्याचे दोन गोंडे आणि प्लेन कपड्याचे दोन गोंडे असे मी इथे साडीला डिझाईन साडीच्या डिझाईनचा लटकन आहे त्या मॅच केलेल्या आहेत. सुंदर दिसत आहे. डबल लॉक करून घ्यायचा आहे आणि गोंडा इथे तयार झालेला आहे. दोन्हीही साईडचे दोरी आणि गोंडे मी ते लावून तयार केलेले आहे. आणि फायनली तुम्ही म्हणाल तर आता हा लुक जो आहे ड्रेसचा तयार झालेला आहे. आता थोड्याच वेळात तुम्हाला सरळ करून हा दाखवणार आहे ड्रेस किती सुंदर दिसतोय, कसा तयार झालेला आहे. आणि काठ जे राहिले होते कट केल्यानंतर पदराच्या साईडचे ते मी दोन्हीही काठ यूज करून त्याचे पाठीमागे बंद केलेले आहे. त्यामुळे कलर कॉन्ट्रास्ट खूप सुंदर दिसतोय, तुम्ही पाहू शकता. अतिशय सुंदर गळा झालेला आहे किंवा प्लेट ज्या आहे त्यासुद्धा खूप सुंदर झालेल्या आहेत. घेरसुद्धा तुम्ही म्हणाल तर तुम्ही ह्याचा घेर चेक करू शकता. बॅक साईडनी फ्रंट साईडनी प्लेट्स एकसारखे आलेले आहेत. पाठीमागे अशी दोरी आणि लटकन दिलेली आहे. बंद आहे ते सुद्धा बॉर्डरच्याच कलरचे आहेत आणि घेरसुद्धा खूप या ड्रेसला आलेला आहे. सो घातल्यानंतर खूप सुंदर वाटतो हा ड्रेस, क्लायंटला सुद्धा खूप आवडला. आणि ह्या ज्या काही छोट्या छोट्या टिप्स आहेत वन पीस होताना किंवा साडीचा ड्रेसमध्ये कन्वर्ट करताना तुम्ही लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.